महाराष्ट्राच्या राजकारणातील सर्वात मोठी बातमी, गिरीश महाजन महाराष्ट्राचे नवे उपमुख्यमंत्री. महाराष्ट्राच्या राजकारणातील सर्वात मोठी बातमी समोर येते. उपमुख्यमंत्री devendrafadnavis राजीनाम्याच्या तयारीत आहेत. devendrafadnavis यांनी राजीनामा देऊ नये यासाठी भाजपच्या दिग्गज नेत्यांनी प्रचंड प्रयत्न केलेत, पण devendrafadnavis राजीनाम्यावर ठाम आहेत. devendrafadnavis यांनी राजीनामा दिला तर महाराष्ट्रात भाजपचा उपमुख्यमंत्री कोण असेल असा मोठा प्रश्न आहे. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार devendrafadnavis यांनी राजीनामा दिला तर भाजपचे संकटमोचक म्हणून प्रसिद्ध असलेले नेते गिरीश महाजन यांची महाराष्ट्राच्या उपमुख्यमंत्रीपदी वर्णी लागण्याची शक्यता आहे. कारण सध्याच्या घडीला महाराष्ट्रात भाजपमध्ये गिरीश महाजन यांचं नाव आघाडीवर आहे. गिरीश महाजन हे सध्या राज्यातील भाजपचे दोन नंबरचे नेते आहेत. त्यांची पक्षाचे संकटमोचक म्हणून नेते म्हणून ख्याती आहे. त्याशिवाय ते devendrafadnavis यांच्या अत्यंत जवळचे आणि विश्वासू नेते आहेत. महाराष्ट्रात लोकसभा निवडणुकीत भाजपचा पराभव झाल्यानंतर devendrafadnavis यांनी पक्षाच्या केंद्रीय नेतृत्वाकडे आपल्या पक्ष संघटनेसाठी उपमुख्यमंत्रीपदाच्या जबाबदारीपासून मुक्त करावं अशी मागणी केली आहे. विशेष म्हणजे त्यांच्या या मागणीसाठी devendrafadnavis दिल्ली दौऱ्यावर गेलेले आहेत. devendrafadnavis यांची काल रात्री उशिरा केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्यासोबत बैठक पार पडली. या बैठकीत devendrafadnavis यांनी अमित शहा यांच्यासमोर आगामी लोकसभा निवडणुकीसाठी आखलेल्या प्लॅनची ब्ल्यू प्रिंट सादर केल्याची माहिती सूत्रांकडून मिळत आहे. विशेष म्हणजे या बैठकीनंतर आज पुन्हा अमित शहा आणि devendrafadnavis यांच्यात बैठक झाली. Bureau report, S B N Marathi, Mumbai.